निर्दयी बापाने पोटच्या दोन चिमुकल्या मुलींना फेकले नदीत, दोघींचा मृत्यू, निर्दयी बापाला अटक. अकोला जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. Balapur येथे एका निर्दयी पित्याने आपल्या पोटच्या मुलींना भीमकुंड नदीत फेकून त्यांची हत्या केली. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी नदी शेजारी गर्दी केली होती. ही माहिती पोलिसांना मिळाल्यावर त्यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली असून रात्री शोधकार्य घेतल्यावर दोन्ही मुलींचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहे. आलिया परवीन आणि सदफ परवीन असे या दोघी मृत बहिणींचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील हिवरखेड पोलीस ठाण्यात 7 आणि 5 वर्षीय बहिणी बेपत्ता झाल्याची तक्रार देण्यात आली होती. त्यानुसार पोलीस तपास घेत होते. यावेळी अकोला जिल्ह्यातील Balapur येथे एकाने पुलावरून नदीत दोन महिलांना फेकून दिले. त्यानंतर भीमकुंड नदीत शनिवारी पोलिसांनी मुलींचा शोध घेण्यास सुरुवात केली. दरम्यान रात्री उशिरा दोघींचे मृतदेह पोलिसांना सापडले. दरम्यान दोन्ही मुलींचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले असून निर्दयी बापाला अटक करण्यात आली आहे. शेख हरुण याला 4 मुली आहेत. कोणता विचार किंवा कुठला वाद उफाळून आला याचं नेमकं कारण सांगता येत नाही. शेख हारून शेख साबीर वयवर्ष 36 याला अटक केली. आलिया परवीन शेख हारून वयवर्ष 9 व सदाफ परवीन शेख हारून वयवर्ष 7 असे मृत मुलींची नावे असून दोघीचेही मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. न्यायालयाने आरोपी बापाला पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. ही घटना शनिवारी सायंकाळी उघडकीस आली होती. संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाने मध्यरात्री हे मृतदेह पाण्यातून बाहेर काढले. मूळचा कदमापूर येथील रहिवासी असलेला शेख हारून हा खामगाव पोलीस स्टेशन हद्दीतील लाखनवाडा येथे वास्तव्यास आहे. याला 4 मुली असून यापैकी आलिया व सदाफ या 2 मुलींना आधार कार्ड अद्ययावत करण्यासाठी तो अटाळी येथे घेऊन गेला होता. अटाळी येथून तो 2 मुलींसह सायंकाळच्या सुमारास Balapur येथील राष्ट्रीय महामार्गावरील भीकुंड नदीच्या पुलावर आला आणि अंधाराचा फायदा घेत त्या क्रूर पित्याने दोन्ही मुलींना पाण्यात फेकून दिले. सध्या पोलीस कारणाचा तपास करत आहेत. 4 मुलींपैकी त्याने आलिया परवीन व सदफ परवीन या दोघींना बाळापूरजवळ असलेल्या भीमकुंड नदीपात्रात फेकून दिले. एवढ्यावरच तो थांबला नाही तर संशय येऊ नये म्हणून त्याने मुली हरवल्याची तक्रार हिवरखेड पोलीस ठाण्यात दिली. मात्र पोलिसांना संशय बळावला. त्यामुळे पोलिसांनी निर्दयी बापाला ताब्यात घेतले. पोलिसी खाक्या दाखवताच निर्दयी बापाने मुलींना नदीमध्ये फेकल्याची कबुली दिली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Balapur, Akola.